पंतप्रधान मोदींसह इतरही भाजपचे नेते लालकृष्ण अडवाणींची भेट घेणार आहेत आणि आज संध्याकाळी पंतप्रधान narendra modi लालकृष्ण अडवाणींना भेटण्याची शक्यता आहे. पंतप्रधान मोदी अडवाणींची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन सुद्धा करणार आहेत. आपण पाहिलं की आजच अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालाय. त्यामुळे महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह इतरही भाजपचे नेते हे लालकृष्ण अडवाणींची भेट घेणार आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत लालकृष्ण अडवाणी आणि त्यांना आजच भारतरत्न पुरस्कार जाहीर झालाय. आज संध्याकाळीच narendra modi लालकृष्ण अडवाणींना भेटण्याची शक्यता आहे. त्यांच्यासोबत भाजपचे इतरही नेते असतील आणि पंतप्रधान मोदी हे लालकृष्ण अडवाणींची भेट घेणार आणि त्यानंतर त्यांचं अभिनंदन सुद्धा करणार आहेत. तर महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह इतर भाजपचे नेते लालकृष्ण अडवाणींची भेट घेणार आहेत. सकाळीच पंतप्रधान narendra modi यांनी एक ट्वीट सुद्धा केलं होतं. त्यामध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला असं म्हणण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता पंतप्रधान मोदींसह भाजपचे इतरही जे नेते आहेत ते आज लालकृष्ण अडवाणींची भेट घेणार आहेत आणि आज संध्याकाळीच पंतप्रधान narendra modi लालकृष्ण अडवाणींना भेटण्याची शक्यता आहे.
So sir is very overwhelmed and he वैसे भी वो कम एक्सप्रेस करते हैं, जीवन भर में वो कम शब्दों वाले इंसान रहे हैं, बट स्वाभाविक उनकी आंखों में आंसू थे और इस चीज़ की संतुष्टि और खुशी दोनों है कि उन्होंने अपना पूरा जीवन देश की सेवा में लगाया है और मैं मानती हूँ कि उनके जीवन के इस पड़ाव पर इस तरह के सर्वोच्च सम्मान से नवाजा जाना बहुत बड़ी बात है और हम लोग बहुत खुश हैं इसके लिए।
अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत. लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेलं आहे असं आपण मला सांगितलं तर हे खरोखरच मला अतिशय आनंद आहे वैयक्तिकदृष्ट्या.
हमारे प्रेरणा स्रोत लाल कृष्ण अडवाणी जी को भारत रत्न से गौरवान्वित करना ये पूरे देश के लिए और हम सब के लिए बहुत गौरव का क्षण है. अडवाणी जी ने अपना संपूर्ण जीवन देश के लिए और समाज के लिए समर्पित किया. उनके जीवन की शुरुआत से ही संघ के प्रचारक के रूप में उन्होंने अपने जीवन को समाज सेवा के लिए समर्पित किया था. भारतीय जनता पार्टी के विस्तार में अटल जी और अडवाणी जी की भूमिका बहुत महत्वपूर्ण रही. मेरा ये सौभाग्य रहा कि दोनों के साथ काम करने का मुझे मौका मिला.
या देशामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता, अंत्योदयाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य अटलजीच्या नेतृत्वामध्ये देशाकरता समर्पित केलं. त्यांच्या कार्यकाळात जे अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले त्या निर्णयाने हा देश सुखावला आहे. आज त्यांनी केलेल्या संपूर्ण जीवनातील कार्यकाळातील या देशाकरता समर्पण याचाच हा भाग आहे की त्यांना आज भारतरत्न पुरस्कार मिळाला. हे आमच्याकरता खूप अभिमानाची बाब आहे.